नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत होमकर विचारतोय अविशांत या शो मध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते भाऊसाहेब लटपटे. मागील काही दिवसापासून त्यांनी
पदवीधर मतदार नाव नोंदणी मोहीम
संपूर्ण आष्टी तालुक्यातल्या गावागावामध्ये सुरू केलेली. आज मराठीमध्ये स्वागत तुमचं. कशा पद्धतीने ही मोहीम सुरू आहे, कशी नोंदणी सुरू आहे, आतापर्यंत कसा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
गेल्या काही दिवसापूर्वी आमचे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे नेते सन्माननीय बाळासाहेब आजबे काका यांनी शिराळामध्ये बैठक घेऊन मला त्यांनी व्यक्ती सांगितलं होतं की तू तुझ्या पद्धतीने गावागावात जा आणि या नोंदणी मोहिमेमध्ये सहभागी हो. अनेक कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी काही फॉर्म दिले होते, मला सुद्धा फॉर्म दिले होते आणि मी त्याचा स्पेशल एक दौरा काढला होता. त्या दौऱ्यामध्ये अनेक गावाचा दौरा आम्ही प्रोग्राम आखला की त्या त्या गावात गेलो आम्ही. त्या गावात गेल्यानंतर आम्ही तेथील पदवीधरांची भेट घेतली, जे पारावर बसणारे जे लोक आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तुमच्या कुटुंबातील जर काही युवक युवती जे काही आहेत, जे पदवीधर आहेत किंवा पदविकाधारक आहेत, तर ते त्या पदवीधारकांनी पदवीधर निवडणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी नोंदणी केली पाहिजे, अशा आम्ही गोष्टी पटवून दिल्या. आणि नोंदणी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धती त्यांना समजून सांगितल्या. ज्यांना आवश्यकता आहे त्यांना फॉर्म दिले, ज्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही किंवा ज्या गावातील जे जे युवक युवती आहेत त्यांना आम्ही ऑनलाईनसुद्धा फॉर्म म्हणजे ऑनलाईन कशा पद्धतीने नोंदणी करायची आहे ते सुद्धा आम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं. आणि त्या पद्धतीने एक चांगला उपक्रम आम्ही पदवीधर निवडणुकीच्या संदर्भामध्ये युवकांना जास्तीत जास्त पदवीधर म्हणून मतदान करता येईल त्या दृष्टीने आम्ही जनजागृती केलेली आहे.
मागील काही दिवसापासून हे सतीश चव्हाण आमदार आहेत पदवीधरांचे, परंतु पदवीधरांसाठी असं काही नवीन उपक्रम तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत तुम्ही सांगू शकता की बुवा पदवीधरांसाठी मराठवाड्यातलं काहीतरी केलं पाहिजे, असं काय आहे का?
नाही, आमदार सतीश चव्हाण यांच्या माध्यमातून अनेक कॉलेजेसला त्यांनी प्रत्यक्ष मदत केलेली आहे. अनेक संस्थाचालक जे अडचणीमध्ये असतात, शैक्षणिक धोरणामध्ये त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. अनेक ठिकाणी त्यांनी लॅपटॉप्स दिलेले आहेत. अनेक ठिकाणी मग आता ते जास्तीत जास्त स्वरूपामध्ये खूप सक्रिय असं त्यांचं काम आहे आणि त्यांनी सांगितल्यानुसार भविष्यात देखील आता ते त्यांच्या पद्धतीने काम करतील यांच्याबद्दल विश्वास आहे आम्हाला, म्हणून आम्ही याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
पण याच निमित्ताने आता काही दिवसावर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ ठेपलेल्या आहेत. याच पदवीधरांचं तर तुमचं मोहीम सुरूच आहे, पण याच्या माध्यमातून तुम्ही जिल्हा परिषदची पण चाचपणी करतायत काय, काय सांगाल?
नाही, आता चाचपणी म्हणून नाही, पण ज्यावेळेस आम्ही पदवीधर मतदार नोंदणीच्या संदर्भामध्ये गावागावात गेलो होतो, तर ते गावागावात जात असताना आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार लवकरच आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होणार आहेत, तर त्या दृष्टीने आम्हाला गावागावात लोकांनी विचारलं की तुम्ही आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सक्रियपणे सहभाग घ्या. अनेक वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये सहभागी असताना, सामील असताना कुठंतरी लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता प्रत्यक्ष प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा, काम करणारे माणसं राजकारणामध्ये आले पाहिजेत, जिल्हा परिषद पंचायत समितीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी युवकांनी सुद्धा पुढं यावं, अशा पद्धतीने लोकांनी आम्हाला विनंती केलेली आहे.
म्हणजे एकूणच कसा प्रतिसाद मिळाला? लोकांची काय भावना आहे की लोक सांगतायत का तुम्ही उभा राहिलं पाहिजे निवडणुकीत?
नाही, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की आम्ही ठरवण्यापेक्षा आमचे नेते सन्माननीय धनंजय मुंडे साहेब आणि आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब आजबे काका हे ठरवतील की काय करायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे नेते ठरवण्यापेक्षा मतदारसंघातली जी म्हणजे तसा विचार जर केला, धामणगाव जिल्हा परिषद गटातली जी जनता आहे ती याच्यामध्ये मालक आहे.
जनता आहे, मतदार जनता.
त्यांनी सांगितलं समजा भविष्यामध्ये सुद्धा आता मी अनेकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता प्रत्यक्ष लवकरात लवकर जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा दौरे वगैरे तुम्ही सुरू करा. त्या दृष्टीने आम्ही आता धामणगाव जिल्हा परिषद गटाच्या वाडी वस्तीवर आम्ही जाणार आहोत. वाडी वस्तीवर गेल्यानंतर ते वाडी वस्तीवरचे ते वस्तीवरचे लोक काय म्हणतात, निवडणुकीला तुम्ही उभा राहायला पाहिजे की नाही राहायला पाहिजे, ते लोक सांगतील आम्हाला.
बरोबर.
ज्या ज्या पद्धतीने लोक सांगतील सगळ्या लोकांचा आम्ही विचार घेऊ. जर लोक म्हटले निवडणुकीला उभा राहायला पाहिजे तर त्या दृष्टीने आम्ही नक्की लोकांच्या विनंतीला आम्ही हे करू. कारण आता सध्या अनेकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही केवळ समजा आंदोलन करता, आवाज उठवता, अन्यायाच्या विरोधात तुम्ही बोलता, पण प्रत्यक्ष सत्तेमध्ये बिलकुल तुम्ही कुठं सहभागी होत नाहीत किंवा त्या दृष्टीने तुम्ही मत मागत नाहीत, निवडणुकीला उभा राहत नाहीत. तर आता लोकांचं म्हणणं आहे की निवडणुकीला उभा राहा, परंतु ग्राउंडला ज्यावेळेस जाऊ आम्ही त्या त्या वस्तीवर जाऊ, त्या त्या वस्तीवर गेल्यानंतर तो तिथला जिल्हा परिषद पंचायत समितीचा जो मतदार आहे तो याच्यामध्ये आम्हाला सांगेल आणि जे लोक म्हणतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ.
पण काय तुमची भूमिका असणार आहे? धामणगाव जिल्हा परिषद गट नेहमी चर्चेत असतो, आता पण हे आघाडी असणार आहे, महायुतीमध्ये महायुती असणार आहे आणि याच्यामध्ये जागा नेमकी कशी सुटणार, आपली भूमिका काय असणार?
नाही, आमची भूमिका एक आहे. तिथं धामणगाव जिल्हा परिषद गट जो आहे खूप महत्त्वाचा गट आहे. सन्माननीय धनंजय मुंडे साहेब, पंकजाताईंना मानणारा तो गट आहे. त्या भागातील जे नेते आहेत आमचे सन्माननीय बाळासाहेब आजबे काका, त्यांना सुद्धा तो मानणारा गट आहे. भविष्यामध्ये तिथली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, कारण खूप अशी त्या भागातील लोकांना न्याय मिळालेला नाहीये. अन्यायाच्या कचाट्यामध्ये सापडलेले आमचे ते धामणगाव गटातील लोक आहेत. त्या भागातील 50% लोक ऊसतोडणीसाठी स्थलांतर होतात. ते ऊसतोडणीचे स्थलांतर रोखण्यासाठी कोणत्याही पुढाऱ्यांनी काम केलं नाही. वरून फक्त जर सन्माननीय पंकजाताई किंवा धनंजय मुंडे साहेब जर प्रयत्न करत असतील तर खालच्या लोकांनी सुद्धा ते प्रयत्न केले पाहिजेत असं माझं मत आहे. त्यांचा प्रयत्न होतोय, परंतु त्यांच्या प्रयत्नाला खाली दाद मिळत नाहीये. ते प्रयत्नाला दाद मिळण्यासाठी आणि जास्तीत जास्त युवकांना भविष्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त संधी मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
पण आता आजच एक बातमी समोर आली की भाजपाचे बंडखोर आमदार, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब हे आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये 11 नोव्हेंबर रोजी प्रवेश करणार आहेत आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह. काय याचा परिणाम होईल आष्टी मतदारसंघाच्या राजकारणात? आपण एक जुने जाणकार, गेल्या काही दिवसापासून राजकारणात सक्रिय आहे, काय वाटतं?
नाही, सगळ्यात पुन्हा एकदा सांगतो की भीमराव धोंडे साहेबांचं खूप मोठं प्रस्थ आहे या मतदारसंघामध्ये. विशेष करून एक शिक्षण महर्षी म्हणून त्यांची ओळख आहे. शेतकऱ्यावर सगळ्यात जास्त आंदोलन करणारा तो नेता आहे. आणि बाळासाहेब आजबे काका आणि भीमराव धोंडे साहेब हे दोघेही सरळ मार्गी राजकारणी आहेत. या तालुक्याला एक कुठंतरी त्या तालुक्यामध्ये राजकीय पोकळी तयार झालेली आहे. ही पोकळी भरून काढण्याचं काम हे दोघं जोडी करतील असं माझा विश्वास आहे. भविष्यामध्ये जे या भागातील जी काही जनता आहे त्यांचा आत्मविश्वास उंचावण्यासाठी आणि विकासाची पुन्हा एकदा गंगा वाहण्यासाठी या दोन माजी आमदारांचा खूप मोठा उपयोग होईल. जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला फरक कळेल. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 14 पंचायत समिती गण आणि 7 जिल्हा परिषद याच्यामध्ये 80% जागा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे निवडून येतील.
पण ही एकूण आघाडी होणार आहे का हे स्वतंत्र लढले जाणार?
हा परिणाम आहे.
कारण की काल परवा मी राष्ट्रवादी युवक अध्यक्ष महबूब शेख यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की जे माजी आमदार आहेत आणि आम्ही असं एकत्रित आघाडी करण्याच्या विचारात आहेत. काय चर्चा आहे?
तो धोरणात्मक वरिष्ठ नेत्यांचा विषय आहे. सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सन्माननीय आमचे नेते सन्माननीय धनंजय मुंडे साहेब हे दोघं याच्यामध्ये निर्णय घेतील आणि त्यांचा जो आदेश असेल तो आदेश पाळण्याचं काम खाली आम्ही लोक करणार आहोत.
मोहीम पदवीधरांची राबवली आहे आणि त्यांनी एकूण तालुक्याच्या राजकारणाचा आढावाही सांगितलाय. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.